हॅलो फ्रेंड्स, राणी किचनमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण खूप खास अशी रेसिपी बनवतोय. थंडीचे दिवस चालू आहेत आणि थंडीच्या दिवसामध्ये सर्वांनाच खूप असं खुसखुशीत, कुरकुरीत आणि खमंग आणि स्वादिष्ट असं खावंसं वाटतं. तर त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. चॅनेलला नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, कारण येणारे माझ्या न्यू व्हिडिओज तुम्हाला नोटिफिकेशनद्वारे पाहण्यास मिळतील. तर आज आपण हा खास पदार्थ बनवलेला आहे अगदी बीटापासून. बीट आणि सर्व पीठ मिक्स असं हे आपण बनवलेले आहे वडी, बीट वडी बनवलेली आहे. तर खूप पौष्टिक अशी बीट बीट असतं आणि त्याच्यामध्ये भरपूर प्रोटीनिक फायबर असतं. तर नक्कीच हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. काय काय साहित्य, कसं प्रमाण आहे ते पाहून घेऊया आणि नक्कीच ही रेसिपी तुम्ही ट्राय करून पहा. चॅनेलला नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करून टाका. तर चला आपण काय साहित्य घेतले पाहून घेऊया. तर इथे मी एक बीट कापून घेतलेलं, त्यानंतर चवीनुसार तुम्हाला जसं तिखट हवं तसं मिरच्या घ्यायच्या आहेत. मी ते लसूण वापरलेला नाही आहे. तर भरपूर अशी पालक वापरायची आहे. पालक आहे, बीट आहे आणि मिरची आहे आणि अद्रक घातलेलं आहे. हे सगळं बारीक मिक्सरला करून घ्यायचं आहे. त्यानंतर इथं पीठ आपण कोणती घेतलेले आहे, बाजरीचं पीठ आहे, गव्हाचं पीठ आहे, मुगाचं पीठ आहे, चणा पीठ आहे, त्यानंतर नाचणीचं पीठ आहे. हे चार पाच पीठ आपण मिक्स क करून घेतलेले आहेत. त्यानंतर आता हे मिक्सरला बारीक केलेलं वाटण टाकून द्यायचं आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये थोडंसं तेल तेल घालायचं आहे, मीठ घालायचं आहे आणि जिरे घालायचं आहे, ओवा घालायचा आहे, कोथिंबीर घालायचं आहे. त्यानंतर हे सर्व मिश्रण आपण करून घ्यायचं आहे. हळद घालायची आहे. तर हे सर्व मिश्रण असं हे करून घट्ट गोळा मळलेला आहे आणि ते छान असा घट्ट गोळा मळून झाल्यानंतर रेस्टसाठी आपण अर्धा तास तो ठेवून द्यायचा आहे. तर हा अर्धा तासासाठी मी रेस्टसाठी गोळा ठेवून दिला आणि त्यानंतर आपण आता गोळा पहा कसा छान असा मुरलेला आहे आणि छान असं पीठ आपलं इथे गोळा तयार झालेला आहे. तर आता आपण करणार आहोत वडी. तर पहा कशी वडी बनवणार आहोत आपण आता. अगदी अमेझिंग अशी ही वडी बनणार आहे, कारण तुम्ही अशी वडी कधीच बनवली नसेल. तर हा गोळा छान असा लाटून घ्यायचा आहे. त्यानंतर आपण इथे पनीर घेतलेलं आहे आणि पनीर आहे ते छान असं खिसून घ्यायचं आहे. पनीर खिसून घेतल्यानंतर शेव बारीक घ्यायची आहे. पोळी लाटल्यानंतर त्याच्यावरती पनीर आणि बारीक शेव घालून घ्यायची आहे आणि त्याचा छान असा रोल करून घ्यायचा आहे. अगदी पोकळ न झाला पाहिजे असा रोल त्याचा घट्ट असा करून घ्यायचा आहे. त्याच्यावरती आपण पनीर बारीक खिसून घेतलेलं ते पनीर आणि जे हे आहे शेव आहे ते टाकून द्यायचे आहे आणि त्याची छान असा रोल करून घ्यायचा आहे. पाहू शकता हे तीन रोल झालेले आहेत.
तर हे तीन रोल जे झालेले आहेत ते आपण आता उकडून घेणार आहोत, म्हणजेच वापरून घेणार आहोत. तर एक हे घेतलेलं आहे, चाळण घेतलेले आहे, त्याला तेल लावलेलं आहे आणि त्याच्यामध्ये हे आपण रोल केलेले जे आहेत ते ठेवून दिलेले आहेत. आणि आता आपण एक पातेलं घेतले, त्याच्यामध्ये पाणी ठेवले आणि ही चाळण जी आहे त्याच्यावरती ठेवून द्यायची आहे आणि मंद गॅसवरती छान असं वाफलून घ्यायचं आहे. एक पंधरा ते वीस मिनटं छान असं वाफलून घ्यायचं आहे. आता वापरल्यानंतर पहा छान असं आपण हे जे रोल आहेत ते छान असे वाफलले गेलेले आहेत. आता हे बाहेर काढून घ्यायचे आहे, थोडे थंड होऊन द्यायचे आहेत आणि त्यानंतर तुम्ही ते कट करून घेणार आहोत. तर पाहू शकता छान असे थंड झालेले आहेत आणि आता आपण ते कट करून घेणार आहोत. पाहू शकता आता सुरीच्या साहाय्याने आपण कट करणार आहोत. तर पाहू शकता अगदी पनीर रोल कसा आपला झालेला आहे. तुम्ही असं सुद्धा खाऊ शकता, कचप बरोबर, सॉस बरोबर, दही बरोबर, हे न तळता किंवा न फोडणीला देता असं सुद्धा खाऊ शकता. जे डाएटवरती आहेत त्यांच्यासाठी हे खास आहे. हे तुम्ही दहीबरोबर खाऊ शकता, सॉसबरोबर ख-, खाऊ शकता. अमेझिंग असं हे लागतं न तळता सुद्धा. तर पाहू शकता मस्त असे रोल आपले काप पण वडी झालेले आहे. आता आपण ही कापवडी आता फक्त फोडणीला देणार आहोत आणि तुम्हाला वाटलंच तर तळून सुद्धा खाऊ शकता, खुसखुशीत कुरकुरीत सुद्धा होऊ शकते आणि असंच फोडणीला दिल्यानंतर सुद्धा छान अशी लागते. तर आता इथे फोडणीसाठी मी थोडंसं तेल घेतलेलं, त्यात जिरे मोहरी टाकून घेतलं आणि आता थोडीशी हळद घालायची आहे. थोडीशी मी हळद टाकलेली आहे, हिंग थोडासा टाकलेला आहे आणि आता आपण हे जे काप केलेली वडी आहे ते त्याच्यामध्ये घालून द्यायचे. तर पाहू शकता काप केलेली वडी आपण त्याच्यामध्ये घालून दिली आणि आता छान असं फ्राय करून घ्यायचं आहे. कोथिंबीर घालायची आहे आणि आता छान असं खमंग, अगदी तळायची गरज नाही आहे, तर खमंग असं खरपूस असं भाजून घ्यायचं आहे फोडणीचं. तर छान असं फोडणीला दिलेलं आहे आणि आता ही छान असं भाजून घेतले. पाहू शकता किती छान असं झालेलं आहे. पहा छान असं तेलावरती आपण परतून घेतलेलं आहे, कोथिंबीरवरती घालून घेतलेले आहे. तर अगदी अमेझिंग अशी ही वडी होती. तर नक्कीच तुम्ही एकदा ट्राय करून पहा. अगदी स्वादिष्ट बरोबरच भरपूर असं प्रोटीनयुक्त अशी ही आपली वडी झालेली आहे. अगदी सर्व ह्याच्यामध्ये मिक्स आहे, म्हणजेच फायबरयुक्त आपली ही वडी आहे. तर नक्कीच तुम्ही एकदा ट्राय करून पहा आणि राणी किचनचे व्हिडिओ तुम्ही पाहत राहा. तर अशा व्हिडिओ पाहण्यासाठी नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा आणि मलाही रेसिपी बनवण्यास उत्सुकता येईल, जेणेकरून तुम्ही मला कमेंट्समध्ये सांगितलं की तुमच्या छान रेसिपी असतात तर नक्कीच मी छान छान रेसिपी बनवत राहीन. तर पाहू शकता वरती आपण पनीर खिसून त्यावरती सर्व केलेलं आहे. छान असं डिशमध्ये घेतलेलं आहे आणि छान असं सर्व करून घेतलेले आहे. पाहू शकता किती सुंदर झालेली आहे वडी आपली. तर नक्कीच तुम्ही ही रेसिपी ट्राय करून पहा आणि प्लीज प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तर मस्त खा, स्वस्थ राहा आणि अशाच रेसिपी पाहत राहा आणि खात राहा. Thank you so much.